सर्व शक्तिमान म्हणून आपल्या हनुमान या दैवताला म्हटलं जातं. सगळ्यात गती जास्त आहे, मनापेक्षाही गती ही हनुमंतांची जास्त आहे. या पृथ्वीतलावरती भक्तांच्या उद्धारासाठी आणि दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी आणि माता सीतेनं हनुमंतांना चिरंजीवी वरदान दिलं. म्हणून बांधवांनो, आजच्या काळामध्ये सुद्धा म्हणजे कलियुगामध्ये सुद्धा हनुमान हे या ठिकाणी आहेत बघा पृथ्वीतलावरती. जर मनापासून जर भक्ती केली, मनापासून नामस्मरण केलं, विश्वास ठेवला तर हे आपलं दैवत बजरंगबली क्षणार्धात आपल्या मदतीला धावून येतात बघा. एवढी शक्ती अफाट की नुसती नजर टाकली तर या वाईट शक्ती जळून खाक होतात बघा. आणि बांधवांनो, याच शक्तीबद्दल म्हणजेच हनुमानांच्या जन्माचं रहस्य आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. हनुमान हे नाव का पडलं बजरंगबलीला ते जाणून घेणार आहोत. आज आपण हनुमानाच्या प्रत्येक मंदिरामध्ये आपण जर गेलो, हनुमानांची जी मूर्ती आहे त्या मूर्तीला पूर्णरित्या सेंदूर लावलेला असतो बघा. या सेंदुराचं रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. बांधवांनो, हा जो व्हिडिओ आहे सर्व शक्तिमान हनुमानांचा आहे. नुसतं मनापासून नाव घेतलं ना, ऐकलं ना, तर ही शक्ती तुमच्या मदतीसाठी कुठेही उभी राहील बघा. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, राजा दशरथाने पुत्रप्राप्तीसाठी पुत्र कामिष्टी नावाचा यज्ञ केला आणि त्यांना पुत्रप्राप्ती झाली. राजा दशरथाप्रमाणेच तपस्या करणाऱ्या अंजनी माता आणि अंजनी मातेला ही खीर मिळाली बघा. यज्ञातील खीर प्रसाद म्हणून मिळाला अंजनी मातेला. हनुमंतांचा जन्म झाला आणि बांधवांनो, तो दिवस होता चैत्र पौर्णिमेचा. म्हणून आजही आपण चैत्री पौर्णिमा म्हणजे हनुमंतांचा जन्मदिवस म्हणून हनुमान जयंती म्हणून साजरा करतो. आणि बांधवांनो, दुसरी छोटीशी कथा सांगितली जाते वाल्मिकी रामायणाचा पुरावा देऊन की हनुमंतांना हनुमान हे नाव का पडलं. रामायणामध्ये सांगितलं की अंजनीच्या पोटी हनुमानाचा जन्म झाला आणि जन्म झाल्यानंतर उगवणाऱ्या सूर्याचं बिंब पाहिलं बजरंगबलीने बघा. आणि हे सूर्यबिंब म्हणजे एक सुंदर फळ आहे आणि ते खाण्यासाठी बजरंगबलीने उड्डाण केलं बघा मारुती रायानं. आणि जवळजवळ गेल्यानंतर सूर्यावरती झेप मारणार त्याच वेळेस तो जो काळ होता तो पर्व काळ होता आणि सूर्याला गिळण्यासाठी राहूच आलाय असं इंद्रदेवाला वाटलं. आणि त्यावेळी इंद्रदेवानं वज्र नावाचं अस्त्र फेकलं मारुतीच्या अंगावरती आणि त्यावेळेला ते अस्त्र जे वज्र ते मारुतीच्या हनवटीला लागलं आणि ती हनवटीच छाटली गेली त्यावेळी बघा. म्हणून हनुमान हे नाव त्या ठिकाणी पडलं बघा बजरंगबलीला. हनुमान म्हणतो आपण. असंही पुराणात सांगितलं गेले की मारुतीने जलमता सूर्याला गिळण्यासाठी उड्डाण केलं, तिथूनच वायू तत्वातून निर्माण झालेला वायुपुत्र म्हणून मारुती सूर्याला जिंकणारा होता असंही मानलं जातं.
पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या तत्वात वायू तत्व हे तेज तत्वापेक्षा जास्त सूक्ष्म म्हणजे जास्त शक्तिमान आहेत हनुमान, सर्वात शक्तिमान. विचार करा भावांनो, बांधवांनो, की हनुमानाने एका हातावरती द्रोणागिरी पर्वत उचलला होता, समुद्रावरून उड्डाण केलं होतं लंकेमध्ये. हनुमान हे रामाची एकनिष्ठ भक्ती करत होते बघा. या रामनामाच्या ताकदीनं, नामस्मरणानं हनुमंतांना शक्ती मिळाली सगळी बघा. याच शक्तीनं प्रभू रामचंद्रांची आणि सीतेची भेट घडून आणली. महाभयंकर असं जे युद्ध झालं राम रावणाचं, त्याच्यामध्ये प्रभू रामचंद्राला हनुमंतांनी मदत केली बघा. आणि शेंदुराबद्दल जर सांगायचं म्हणलं बांधवांनो, तर एकदा सीता माता आपल्या भांगामध्ये शेंदूर लावत होत्या, म्हणजे आपलं कुंकू म्हणायचं, आपण कुंकू म्हणतो. त्यावेळी हनुमंतांनी विचारलं, माते तुम्ही शेंदूर का लावताय? त्यावेळेला सीता मातेने उत्तर दिलं की शेंदूर लावल्यामुळं प्रभू रामचंद्रांचं आयुष्य वाढतंय. आणि हेच ऐकलं सर्वशक्तिमान हनुमंतांनी आपल्या आणि पूर्ण अंगाला शेंदूर लावला की माझ्या दैवताचं आयुष्य वाढावं, म्हणजे प्रभू रामचंद्रांचं बघा. म्हणून बांधवांना आजही हनुमंतांना शेंदूर लावला जातो बघा संपूर्ण मूर्तीला, त्याचं कारण हे आहे बघा. आणि आज आपण कुठल्याही मंदिरात जा, हनुमंतांचा जो शेंदूर आहे तो जर आपल्या माथी लावला ना तर कुठलंही संकट होत्या बघा, ते माघारी पळून जाईल. माघारी शेंदुराला पाहून कुठली वाईट शक्ती होऊ द्या, भूतबाधा होऊ द्या, पळून जाईल बघा, एवढी ताकद आहे. म्हणून बांधवांनो, हनुमान जयंतीला हिंदू धर्मात फार महत्त्व आहे बघा. हनुमान जयंतीच्या दिवशी मोठमोठी जी हनुमंताची मंदिरे आहेत त्या ठिकाणी बघा सूर्योदयाच्याच आधी कीर्तन चालू होतं आणि सूर्योदयाला हे कीर्तन संपतं, सूर्य उगवायच्या आतच. आणि मग हनुमंतांचा जन्म साजरा केला जातो आणि त्यानंतर हनुमंतांची जी मूर्ती आहे त्या ठिकाणी पूजा केली जाते आणि सुटवडा वाटला जातो. आणि बांधवांनो, हनुमान जयंतीचा दिवस इतका महत्त्वाचा आहे, आपण ध्यान देऊन ऐका की या दिवशी हनुमान तत्वाच्या ज्या लहरी आहेत या पृथ्वी तलावरती दररोजच्या पेक्षा हजारो पट जास्त आहेत. त्यामुळं बांधवांनो, हनुमंताच्या नामाचं नामस्मरण करा आपण. हनुमंते नमः नुसतं म्हणत राहा आपण त्या दिवशी बघा, आणि नतमस्तक व्हा त्यांच्या पायाशी. कारण बांधवांनो, आजच्या या कलियुगामध्ये ही शक्ती चिरंजीवी आहे बघा. आजही बांधवांनो, आपण देशाच्या म्हणजे कुठे बी कानाकोपऱ्यात कुठे बी राहा, ह्या शक्तीची एवढी ताकद आहे हनुमंतांची की जर मनापासून आपण नाव घेतलं, आपल्यावर संकट यायच्या आधी बघा, काय अडचण आपल्याला असेल तर मनापासून जर नाव घेतलं ना, क्षणाचाही विलंब होत नाही बघा येण्यासाठी मदत करण्यासाठी. कारण मनाच्या गतीपेक्षा त्यांची गती ही जास्त आहे हनुमंताची. तर सुंदर असं हनुमंतांच्या नावाचं रहस्य जर आपल्याला आवडलं असेल, ही माहिती आवडली असेल जन्माची, तर आमच्या चॅनल आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय बजरंगबली अशी एक कमेंट नक्की द्या बघा. आपण कुठल्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा आम्हाला. तर बांधवांनो, आपण हनुमंताच्या मंदिरात नक्की जा बघा. जय हिंद, जय भारत.